नमस्कार मित्रांनो, मी राजाभाऊ उगले, भूगोल अभ्यासक, राहणार कोठाळा, तालुका अंबड, जिल्हा जालना. मित्रांनो, आज सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आज मी महाराष्ट्रात पुढील काळात अगदी बारा तारखेपासूनच महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण व्हायला निर्माण व्हायला सुरुवात होत आहे. तर हे वातावरण खऱ्या अर्थानं महाराष्ट्रात कुठे प्रभाव करेल आणि कुठल्या जिल्ह्यामध्ये त्याचा अतिरिक्त प्रभाव असेल हे सुद्धा पाहणे तेवढेच गरजेचे आहे. मित्रांनो, बहुतांश मॉडेल आपल्याला महाराष्ट्रामध्ये चांगला पाऊस दाखवत आहे. त्यामुळे या निमित्तानं मी आज तुम्हाला नेमका कुठे पाऊस होईल आणि किती होईल आणि केव्हा होईल या काही गोष्टी समजून सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, सबस्क्राईब करा, आपल्या मित्रपरिवाराला यामध्ये जोडा. तर मित्रांनो, हा एक महाराष्ट्राचा अप्रमाणित नकाशा मी काढलेला आहे ढोबळमानाने. हा कुठेही प्रमाणित नाही, हा फक्त आपणाला महाराष्ट्राचा भूभाग समजावा हा एक उद्देश या पाठीमागचा आहे, इथं कुठेही प्रमाणित नाही. तर मित्रांनो, राज्यामध्ये बारा तारखेपासूनच पावसाला सुरुवात होत आहे. का होत आहे, कशामुळे होत आहे, याच्या पाठीमागची काही कारणं आहेत. मित्रांनो, I T C Z नावाची रेषा जी तिच्या मूळ स्थितीवर आहे हा एक कारण आहे. त्यानंतर बंगालचा उपसागर जो आहे हा सप्टेंबरमध्ये टेम्परेचर या ठिकाणी वाढत असतात आणि त्यामुळे बंगालच्या उपसागरात विशाखापट्टणम नजीक लो प्रेशर निर्माण होत असतात आणि या लो प्रेशरचा परिणाम हा खऱ्या अर्थानं महाराष्ट्रात सप्टेंबरमध्ये होत असतो. दरवर्षीच राज्यामध्ये सप्टेंबरमध्ये हा पाऊस अधिक असतोच, परंतु नेमकं यावर्षी तो पाऊस कसा असेल त्या संदर्भातली माहिती आपण पाहणार आहोत. मित्रांनो, बारा तारखेपासूनच नागपूर विभागापासून नागपूर विभागातून पावसाला सुरुवात होईल. नागपूर विभागातील गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया या सर्वच विभागामध्ये बारा तारखेलाच पावसाला सुरुवात होत आहे. त्यानंतर मित्रांनो, तेरा तारखेला छत्रपती संभाजीनगर विभाग, ज्याला आपण मराठवाडा म्हणू, सातत्याने मराठवाड्याच्या पश्चिम मराठवाडा जो भाग आहे हा जो की सोलापूरला लागून असणारा, पुणे विभागाला लागून असणारा, या विभागात सातत्याने पाऊस कमी आहे. तर मित्रांनो, बारा तारखेला नागपूर, पश्चिम विदर्भातली जिल्हे बुलढाणा असेल, वाशिम असेल, अकोला, अमरावती असेल, या सर सर्वच जिल्ह्यामध्ये हा पाऊस होणार आहे. अगदी संग्रामपूर वगैरे सर्व अमरावतीच्या उत्तर भागामध्ये हा पाऊस थोडासा अधिक राहील. तर मित्रांनो, तेरा तारखेला छत्रपती संभाजीनगर विभागातील साधारणतः नांदेड असेल, परभणी असेल, हिंगोली असेल, या पूर्वेकडील जिल्ह्यामध्ये पावसाला सुरू होत आहे, सुरुवात होत आहे तेरा तारखेपासूनच. त्यानंतर जालना असेल पूर्वेकडला भाग, बीड असेल, लातूर, धाराशिव तेरा तारखेपासूनच छत्रपती संभाजीनगर म्हणजे मराठवाडा विभागामध्ये पावसाला सुरुवात होत आहे. हळूहळू या पावसामध्ये वाढ होत आहे आणि हे वातावरण पंधरा तारखेपासून तीव्र होत आहे. साधारणतः पंधरा तारीख आपण यापूर्वी सुद्धा सांगितलेले आहे, पंधरा आपण यापूर्वी सांगितलेले आहे की बारा तेरा तारीख, तेरा ते वीस आणि वीस ते एकोणतीस म्हणजे जवळपास संपूर्ण सप्टेंबर हा पावसाचा राहणार कमी अधिक प्रमाणात. याचा अर्थ पाऊस लागूनच राहील असं नाही, यामध्ये उघाड सुद्धा आपल्याला अधूनमधून मिळणार आहे. तर तेरा सप्टेंबर पासूनच राज्यामध्ये पावसाला सुरुवात होत आहे. बारा तेरा बारा तारखेलाच नागपूर विभाग असेल, तेरा तारखेला मराठवाडा विभाग असेल, या तार भागामध्ये पावसाला सुरुवात होत आहे. आणि पंधरा तारखेपासून मात्र सोलापूर विभागात, पुणे पुणे विभाग जो आहे, अगदी सोलापूर हा राज्याचा जो दक्षिणेकडला भाग आहे, या पट्ट्यामध्ये पंधरा तारखेनंतर पंधरा ते साधारणतः सतरा तारखेपर्यंत मोठ्या प्रमाणावर पावसाच्या ॲक्टिव्हिटीज वाढणार आहेत. खऱ्या अर्थानं जी आपण म्हणतो पूर परिस्थिती कुठे होणार आहे तर ती दक्षिण मराठवाडा असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, पुणे विभाग असेल, तुमचा घाट परिसरात या पावसाच्या ॲक्टिव्हिटीज जास्त राहणार आहेत. मित्रांनो, संपूर्ण पुणेमधील जो आहे दौंड आहे, बारामती आहे, शिरूर आहे, नारायणगाव आहे, मंचर आहे, या सर्व विभागामध्ये सर्व तालुक्यामध्ये पावसाच्या ॲक्टिव्हिटीज या वाढणार आहेत साधारणतः पंधरा ते सतरा तारखेच्या दरम्यान. त्यामुळे दक्षिणेकडील जो राज्याचा पट्टा आहे या भागात पावसाची तीव्रता अधिक राहील आणि या ठिकाणी घाटावर पाऊस पडल्यामुळे मोठ्या प्रमाणावर पूर परिस्थिती सुद्धा निर्माण होण्याची शक्यता दाट आहे. मित्रांनो, नाशिक विभाग या कालखंडात साधारणतः तेरा ते वीस या कालखंडात नाशिक विभागात पावसाचे प्रमाण थोडंसं कमी राहण्याची शक्यता आहे, कारण या लो प्रेशर सिस्टीमचा जो प्रभाव आहे हा दक्षिणेकडे राहणार आहे. त्यामुळे नाशिक विभागातील नंदुरबार असेल, धुळे असेल, जळगाव असेल, नाशिक पश्चिम भागात पाऊस चांगला राहील. नाशिकच्या पूर्व भागात सुद्धा या विभाग या सिस्टीमचा परिणाम थोडासा कमी जाणवत आहे. त्यामध्ये सिन्नर आहे, निफाड आहे, चांदवड आहे. चांदवडमध्ये सुद्धा अद्याप बहुतांश ठिकाणी पाऊस नाही. अशी या सर्वच तालुक्यामध्ये सुद्धा नांदगाव आहे, येवला आहे, या परिसरात सुद्धा पावसाच्या ॲक्टिव्हिटीज थोड्याशा आपल्याला नाशिक जिल्ह्यातल्या पश्चिम विभागामध्ये कमी दिसत आहेत या सिस्टीमचा परिणाम. जळगावमध्ये मात्र या सिस्टीमचा परिणाम थोडासा अधिक राहील, म्हणजे मराठवाड्याच्या तुलनेने तो कमीच असेल, परंतु जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा या लो प्रेशर सिस्टीमचा निश्चित परिणाम राहणार आहे. मित्रांनो, एकंदरीत आपण तेरा ते वीस या तारखेचा जर आपण आढावा घेतला तर एकूण महाराष्ट्राचा जर विचार केला तर पावसाचे जे ॲक्टिव्हिटीज असतील या पूर्व विदर्भ, दक्षिण मराठवाडा, दक्षिण पूर्व मराठवाडा, सोलापूर, पुणे विभागातील सोलापूर, कोल्हापूर, पुणे घाटावर या भागात हा पाऊस अधिक राहील. त्यामुळं जास्त पूर परिस्थिती आपल्याला या भागात होण्याची शक्यता निर्माण होते. त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांनी सतर्क राहावे एवढीच या निमित्तानं मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद.